नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण वटपौर्णिमा हा सण का साजरा करतात किंवा वटपौर्णिमा हा सण कशा पद्धतीने साजरा केला जातो याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. हिंदू धर्मात वटपौर्णिमा हा सण खूप मोठ्या प्रमाणात उत्साहामध्ये साजरा केला जातो. शक्यतो या सुवासिनी स्त्रिया वटपौर्णिमा हा सण सौभाग्याचं लेणं किंवा सौभाग्य उत्तम प्रकारे लाभावं यासाठी केला जातो. ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस म्हणजेच वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. तर आपल्या पतीला उत्तम आयुष्य लाभावं, उत्तम आरोग्य लाभावं हे व्रत पतीच्या उत्तम आयुष्यासाठी किंवा आरोग्यासाठी केलं जातं. तर हे 3 दिवसांचं व्रत आहे आणि यावर्षी म्हणजेच 2024 या दिवशी 21 जून 2024 म्हणजेच वार शुक्रवार या दिवशी वटपौर्णिमेचा सण आलेला आहे. पौर्णिमा ही 21 जून आणि 22 जून म्हणजेच शुक्रवार आणि शनिवार अशी 2 दिवसाची आलेली आहे. आणि शुक्रवार म्हणजेच 21 जून या दिवशी सकाळी 7:31 ही पौर्णिमा सुरू होत आहे. तसेच शनिवार म्हणजेच 22 जून रोजी 6:37 हा सकाळी मुहूर्त संपणार आहे. तर आपण शुक्रवारीच म्हणजेच 21 जून रोजी आपण हा सण साजरा करणार आहोत. तर वटपौर्णिमा हा आपल्या सौभाग्याचं लेणं म्हणून साजरा केला जातो. यात वडाच्या म्हणजेच वडाच्या झाडाची पूजा केली जाते. या दिवशी स्त्रिया वटवृक्षाची पूजा करून मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न आयुष्य लाभू दे, तसेच धनधान्य, मुलं बाळ, संसाराचा विस्तार होऊ दे, भरभराट होऊ दे असे वटपौर्णिमेला गाराणे घालतात, म्हणजेच वडाच्या झाडाला गाराणे घालतात. वड हा वृक्ष दीर्घायुष्य असल्याने वृक्षाचे संवर्धन आणि जतन व्हावे या हेतूने वृक्षाची पूजा करण्याची कल्पना भारतीय संस्कृतीने स्वीकारलेली आहे. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीपासून पौर्णिमेपर्यंत हे व्रत करावयाचे असते, म्हणजेच 3 रात्र हे व्रत करायचे सांगितले गेलेले आहे. तरी 3 दिवस व्रत उपवास करणे अशक्य असल्यास फक्त पौर्णिमेच्याच दिवशी दिवसभर आपण उपवास करावा, वडाच्या झाडाची यथासांग पूजा करावी आणि नंतरच हा उपवास सोडावा. या व्रताचा विधी नदीकाठची वाळू आणून एका पात्रात भरून तिच्यावरती सत्यवान आणि सावित्री यांच्या मूर्ती ठेवल्या जातात आणि त्यांची षडोपचारे पूजा केली जाते. त्यानंतर 5 अर्घ्य घ्यावेत, मग सावित्रीची प्रार्थना करावी. पूजा झाल्यावर संध्याकाळी सुवासिनीसह सावित्रीची कथा जरूर ऐकावी. वटपौर्णिमा व्रतपूजा साहित्य किंवा विधी किंवा या पूजेसाठी काय काय साहित्य लागतं?
सगळ्यात अगोदर हळदी कुंकू, सावित्री आणि सत्यवानाची मूर्ती, धूप दीप, उदबत्ती, निरांजन, 5 प्रकारची फळं, फुले, दिवा ठेवण्यासाठी रोळी, वडाला गुंडाळण्यासाठी पांढरा मोठा धागा, पाणी भरलेला कलश, पंचामृत, हिरव्या बांगड्या, आंबा किंवा नैवेद्याला तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य सुद्धा घेऊ शकता. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजेच वडाला जे आपण गुंडाळतो तो म्हणजेच पांढरा धागा. आणि वडाची पूजा करून आपण त्याला यथासांग दान करतो, म्हणजेच फळाचं दान करतो किंवा नैवेद्य दाखवतो. तर प्रत्येक सवाशीण स्त्री हे व्रत करते आणि वडाची पूजा करते. तर या पूजेचा विधी कशा पद्धतीने असतो? सकाळी नित्यकर्म उरकल्यानंतर सुवासिनींनी सौभाग्य अलंकार परिधान करून देवाची प्रार्थना करावी. तुळशी पूजन करून वडाच्या झाडाला किंवा वडाच्या झाडाजवळ एकत्र यावं. वटसावित्री व्रताचा संकल्प करावा. षडोपचार पद्धतीने वडाची पूजा करावी. काही ठिकाणी बांबूच्या 2 टोपल्या घेतल्या जातात. एका टोपलीत 7 प्रकारचं धान्य एका कपड्याने झाकून ठेवलं जातं. माता सावित्रीची मूर्ती दुसऱ्या टोपलीत ठेवली जाते. धूप, दिवा, अक्षत, हळदी कुंकुम, माऊली इत्यादी प्रकारचे पूजेचे साहित्य ठेवले जाते. सावित्रीची पूजा केल्यानंतर वटवृक्षाला 7 प्रदक्षिणा घातल्या जातात. वटवृक्षाला माऊलीचा धागा बांधला जातो किंवा मग रोली म्हटलं जातं किंवा पांढरा धागा बांधला जातो. त्यानंतर पंचामृत किंवा मग आंबा किंवा पुरणपोळीचा नैवेद्य म्हणून दाखवला जातो. यानंतर ब्राह्मण किंवा गरजू व्यक्तीला श्रद्धेनुसार दान दक्षिणा दिली जाते. पूजेनंतर महिला एकमेकींना हळदी कुंकू देतात आणि आंब्याचं वाण देतात किंवा एकमेकांची ओटी भरली जाते. तर या दिवशी विवाहित महिलांनी वटवृक्षाची पूजा जरूर करावी आणि 5 सुवासीन स्त्रियाला तरी हळदी कुंकू देऊन त्यांची ओटी भरावी आणि यथासांग आपण हे व्रत करावं. या दिवशी विवाहित महिलांनी या सावित्रीची katha जरूर ऐकावी. सावित्री आणि सत्यवानाची katha ऐकून त्यांची आरती सुद्धा केली जाते. त्यानंतर वडाच्या देवतेला अशी प्रार्थना केली जाते की सर्व पवित्र वृक्षात वटवृक्षाचे आयुष्य जास्तीत जास्त असून पारंब्यांनी त्याचा विस्तारही खूप होतो. अशा वटवृक्षाची पूजा करून स्त्रिया मला व माझ्या पतीला भरपूर असं आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभू दे, धनधान्य लाभू दे, मुले बाळे नातू यांनी माझा प्रपंच विस्तारित होऊ दे व संपन्न होऊ दे अशी प्रार्थना करतात. तर ती प्रार्थना अशा पद्धतीची आहे. सावित्री ब्रह्मसावित्री सर्वदा प्रियभाषिनी, तेन सत्येन मा पाही दुःख संसार सागरात, अवियोगो यथा देव सावित्र्या सहितस्य ते, अवियोगो तथास्माक भूयात जन्मनी जन्मनी.
वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दनाः वटाग्रे तू शिवे देवाः सावित्री वटसंश्रिताः अशी सुद्धा प्रार्थना केली जाते. म्हणजे ज्या पद्धतीने वटाला किंवा वडाच्या झाडाला खूप मोठं आयुष्य आहे, त्याचा खूप मोठा विस्तार आहे, त्याच पद्धतीने माझ्या पतीचं आयुष्य खूप मोठं होऊ दे, जसा तुझा विस्तार झालेला आहे तसा माझ्या वंशाचा किंवा माझ्या परिवाराचा विस्तार जास्तीत जास्त होऊ दे आणि माझा संसार सुखाचा होऊ दे अशी वडाच्या झाडाला प्रार्थना केली जाते आणि हा उपवास सोडला जातो. तर या दिवशी सगळ्यात महत्त्वाची ऐकली जाते ती वटपौर्णिमेची किंवा मग सावित्रीची कथा. तर हा सण केव्हापासनं साजरा करण्यात यायला लागला त्याविषयीची कथा. तर ती कथा अशा पद्धतीची आहे की अनेक वर्षापूर्वी भद्रदेशात अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता. त्याला सावित्री नावाची कन्या होती. सावित्री अतिशय सुंदर, नम्र व गुणी मुलगी होती. सावित्री उपवर झाल्यावर राजाने तिचा आपला पती निवडण्याची परवानगी दिली. सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड केली. सत्यवान हा शाल्व राजाचा धर्मसेन नावाच्या अंध राजाचा मुलगा होता. शत्रूकडून हरल्यामुळे आपल्या राणी व मुलासहित राजा जंगलात राहत होता. भगवान नारदाला सत्यवानाचे आयुष्य केवळ 1 वर्षाचेच असल्याचे माहीत असल्यामुळे त्यांनी त्याच्याशी लग्न करू नको असा सल्ला सावित्रीला दिला होता. पण सावित्रीने ते मान्य केले नाही. तिने सत्यवानाशी विवाह केला व जंगलात येऊन ती नवऱ्याबरोबर सासू सासऱ्यांची सेवा करू लागली. सत्यवानाचा मृत्यू जेव्हा 3 दिवसावर येऊन ठेपला तेव्हा तिने 3 दिवस उपवास करून सावित्री व्रत आरंभ केले. सत्यवान जंगलात लाकडे तोडण्यास निघाला असता सावित्री त्याच्या बरोबर गेली. लाकडे तोडता तोडता त्याला घेरी म्हणजे चक्कर आली व तो जमिनीवरती पडला. यमधर्म तिथे आला व सत्यवानाचे प्राण नेऊ लागला. सावित्री यमाच्या मागे आपल्या पतीबरोबर जाऊ लागली. यमाने अनेक वेळा सावित्रीस परत जाण्यास सांगितले, पण तिने साफ नाकारले व पतीबरोबर जाण्याचा हट्ट धरला. यमाने सावित्रीला असे सांगितले की पतीला सोडून तू कुठलाही वर माग किंवा मग कुठलेही 3 वर माग असे सांगितले. सावित्रीने अत्यंत चतुराईने सासू सासऱ्याचे डोळे परत यावे व स्वतःचं राज्य परत यावं व आपल्याला अत्यंत पराक्रमी असा पुत्र व्हावा असा वर मागितला. यमराजाने गफलतीतून तथास्तु म्हटले तेव्हा त्याला वचनबद्ध झाल्याची आठवण झाली व सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. कारण मला सुंदर असा पुत्र व्हावा किंवा पराक्रमी असा पुत्र व्हावा, माझं राज्य परत मिळावं हा वर स्वतः यमराजाने दिला होता. त्या वचनबद्धतेमुळे सत्यवानाचे प्राण सावित्रीला परत करावे लागले. नंतर सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखालीच परत मिळविले. म्हणून ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला स्त्रिया या वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात व हे वटवृक्ष सावित्री व्रत आचरतात. तर ज्या पद्धतीने सावित्रीने 3 दिवसाचे हे व्रत आरंभिले होते त्याच पद्धतीने आजपर्यंत हे व्रत 3 दिवस म्हणजे 3 रात्रीचे केले जाते. ज्या पद्धतीने सावित्रीने संपूर्ण 3 दिवस उपवास केला होता त्याच पद्धतीने आजपर्यंत 3 दिवस उपवास करून हे व्रत केले जाते. सावित्रीची ही जी घटना घडलेली होती ती पूर्ण 3 दिवस वडाच्या झाडाखालीच घडलेली होती. सत्यवानाचे प्राण सावित्रीने यमाकडून या वटवृक्षाखालीच मागितले होते, म्हणून वडाच्या झाडाची या दिवशी पूजा केली जाते आणि उपवास केला जातो. त्याच पद्धतीने त्रिरात्र हे व्रत केले जाते. जर आपल्याला 3 दिवस हे उपवास जमत नसेल तर तुम्ही फक्त वटपौर्णिमेच्या दिवशी उपवास करून यथासांग वडाच्या झाडाची पूजा करून नंतर आपण हे व्रत सोडू शकतो. तर ही संपूर्ण वटसावित्री पौर्णिमेच्या व्रताची kahani किंवा मग सत्यवान आणि सावित्रीची kahani जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.